एक चर्चा अशी होती की karuna munde शर्माच्या पाठीमागे कोण आहे?
karuna munde शर्माचे पाठीमागे सगळ्यांची मोठी सत्ता आहे, परमेश्वरची, भगवानची.
आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून तुम्ही सातत्यानं <clears throat> तुमच्या बहिणीचा देखील उल्लेख केला, त्यांच्यावर देखील अन्याय झाला आणि त्यांच्यासाठी तुम्ही न्याय मागता, परंतु त्या मात्र कुठे दिसत नाही.
काय काय न्याय मागणार त्या, काय करणार? ती मुंबई सोडून इंदोरमध्ये गेली, इंदोरमध्ये शिफ्ट झाली, इतका दबाव तिच्यावरती पण असे गुंडे सोडले होते 500-600 ज्यावेळी तिने हे केला होता. आणि तेच गोष्टीसाठी मी जरांगे भाऊकडे गेली होती, क्योंकि जरी त्याच्या त्याच्या पाठीमागे जरी कोणता सपोर्ट आला तो सगळी गोष्टी ती पण येऊन बोलते आणि ती पण ते जे बलात्कारचा केस होता ती परत उघडते, परत उघडू शकते ती. पण कोणता सपोर्ट पाहिजे ना आपल्याला. माझ्यामध्ये ताकद आहे, माझ्याकडे देव आहे, त्यांचे विश्वासावर, आज देवचे विश्वासवर मी लढत आहे, पण तिच्याकडे इतकी ताकद नाहीये, तिच्याकडे इतका डोक्या नाहीये. ती म्हणतीये की नाही, माझ्याकडे कोणत्याही पाठबल नाहीये, सपोर्ट नाहीये. सगळ्यांनी ज्यावेळी तिने केस केला होता, सगळ्यांनी त्यांनी कॉल करून, मोठे मोठे नेता लोकांनी कॉल करून तिने सपोर्ट मागितला होता, पण कोणीही दिला नाही, क्योंकि हे सगळे सारखे आहे. फक्त ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळी हे लोकांना ओबीसी आणि मराठा, हिंदू आणि मुस्लिम दिसते. त्यानंतर हे लोकांच्या काम झाल्यानंतर स्वतःच्या समाजावर अन्याय करतात. आणि आज gopichand padalkar म्हणताय की जिहादी लोक तुमचे जे आपले मुलगी आहे, तर जिहादी लोक आपले मुलगीचे जिममध्ये नाही असले पाहिजे. अरे जिहादी लोकांचे सोबत तो तुमचे सीएम साहेबांची बायको नाचत आहे, त्याचा तुम्ही कधीही विरोध करत नाही. सीएम साहेबांची बायको कशाला तुम्ही नाचते गाते मुस्लिम लोकांच्या सोबत? पण ज्यावेळी निवडणूक येते तुम्ही फक्त जे मतदाता राजा आहे ना त्यांची बहिणी, त्यांची बायको, त्यांच्यावरती तुमच्या लक्ष असतात आणि त्यांनाही तुम्ही गाईड करतात. हे सगळं चालू देणार नाही मी. आणि ते संग्राम जगतापनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही हिंदूचे मुस्लिमचे दुकानावरती खरेदी करू नका. अरे तुम्ही आम्हाला काय सांगताय, लोकांना तुम्ही काय शिक्षण देताय, तुम्ही काय ते नसीहत देताय की तुम्ही इकडे खरेदी करा, तिकडे खरेदी करू नका. तुम्ही जे 400-400 कोटीचा घोटाळा केलेला आहे त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, वंजारी, ओबीसी सगळ्यांचे पैसे असते, त्या तुम्ही आम्हाला दाखवा ना 400 कोटी कुठे गेले. आणि आज छगन भुजबळ साहेब पण आज मोठे मोठे भाषण करताय. अरे 3 वर्ष तुम्ही जेलमध्ये राहून काय समाजाचं नेतृत्व करताय मला तर कळत नाही. आणि असे लोक 3-3 वर्ष हजारो कोटीचा घोटाळा करणारे लोक जरी ह्यांनी नेतृत्व केला समाजाच्या, तो आपल्या मुलाबाळांच्या काय असणार आहे, जिथे आपण आहोत तिथे पण आपण असणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.